रस्त्यानं सगळ्याला जायचं.
बघा, आई म्हणतीये की तुम्ही दोघं गाडीत जा आणि नाना आणि आई बस नाही येते.
हं. नाही. मग आमची गाडी म्हणून आम्ही गाडीत जाणार का?
<laughs>
सगळे आपलीच फॅमिली आहे.
हा, ते आहे, त्यामुळं मग तुम्ही
नाही, पण मग आता समजा हाई गाडी तर जा म्हणलं, जागा जर असली तर.
नाही नाही नाही, नको नको.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे, तुम्हाला कौतुक वाटेल त्याचं. पण आज बघा सगळे कोण कोण आलेले आहे. नाना आहे इथं, आई आहे, हे बघा इकडं सावळे फॅमिली. <laughs>
कमीच आहे सावळ्या फॅमिली, अर्धी घरी राहिली.
हा, अर्धी घरी आहे आणि अर्धी इथं आहे.
हा.
चलो जालना.
तर आता हे जालन्याचा नारा दिलेला आहे यांनी. आणि हे
आता रवी भाई एकटेच पडले.
हा ना, मला तर लय बोर व्हायला. तुम्ही गेले तेव्हाच बोर झालं, पण आता काय पुन्हा एकटाच आहे. पहिला एकटा होतो, आताही एकटाच आहे.
हो, आता पुन्हा बोलू नका आता तुम्ही आम्हाला, आता पुन्हा बोलू नका.
हा नाही, आता तुम्ही स्वतःच येणार आहे, लिहून घ्या तुम्ही माझ्याकडून.
नाही येत आता आम्ही.
तर असं आहे. तर हे चालले सगळं सामान भरून आणि हे ट्रक आहे इकडं. हे बघा, हे ट्रकमध्ये सगळं सामान भरलंय आणि निघाले. आणि आता तसा परवा माझा बड्डे झालाय, परवाच म्हणावं लागेल ना. तर आज सेलिब्रेशनसाठी आलेले ते.
कारण की आम्हाला स्वतः येऊन सेलिब्रेशन करायचं होतं, म्हणून आम्ही कुठेही शुभेच्छा दिल्या नाही
शुभेच्छा दिल्या.
मेसेज नाही केला कुठं कस.
आणि आम्ही आमच्याच धुंदीमध्ये होतो 2-3 दिवसापासून.
<laughs>
सगळ्यांना माहीतच आहे काय चालू आहे काय नाही सध्या. त्यामुळे आज रविवारला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, खूप खूप आनंद झाला मला तुम्ही इकडे येऊन शुभेच्छा दिल्या तिथून देण्यापेक्षा.
लेट पण ते.
हा, लेट पण थेट.
आणि तिनं व्हिडिओ तर सांगितलेलंच आहे. मावशी आमची आहे, तिनं सगळ्यांचं सकाळीच फोन करून सांगायचं सगळ्यांना. आणि रोहिणीताईचं बॅलन्स संपलेलं होतं, तिनं काही टाकलं नाही.
नाही, तिचा संध्याकाळी फोन आला होता मला, तिनं कमेंट पण केली.
हा का?
हां, तिचा रात्री फोन आला होता संध्याकाळी, म्हणजे 8, 9, 9-10 वाजता आला होता.
हा.
आणि आम्ही या जाण्याच्याच गोंधळात होतो. सगळं हे पसारा आणायचा, ते पसारा आणायचा, आजीचं वेगळं व्हिडिओ तर बघितलंच असेल तुम्ही आजीचं पण.
आमचं तर काहीच नाही.
तर त्याच्यामुळं आम्हाला कोणालाच लक्ष नाही राहिलं. आणि मग इथं आलोच तर मग आता केक आणला, म्हणलं आज बड्डे सेलिब्रेशन करू. रविभाईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चला आता कापायचा.
सेलिब्रेशन करून, कारण की आपल्याला पण निघायचं आता आणि घरी पोहोचायला उशीर होईल.
रामानं सांगितलं रवी भाईचा वाढदिवस झाला.
आणि तुम्हाला आजच्या आजच जायचं का सगळ्यांना? मग हे तुम्ही कसे जाणार आहे?
आम्ही ट्रॅव्हल्स.
ट्रॅव्हल्सचं केलं आहे का तिकीट का अजून?
काढायचं नाही.
अरे मग लवकर काढून घेणं, भेटणार नाही मग.
इथले आहे ना
आता नाही भेटणार आता. नाही,
कुठली?
सुदर्शन नाही तर मग हे दोघं बस असले तर आम्ही दोघं जण ट्रॅव्हल्स जातो.
आता नाही भेटणार ते.
हे दोघं बस.
माणसं नाही म्हणतात ना, बाहेर बाहेर नाही पाठवत.
नाही, आम्ही दोघं, तुम्ही दोघं जा गाडीत.
नाही, तसं नाही.
हा. हा.
परब्रह्म नाही.
नाही नाही.
एकाच रस्त्यानं सगळ्याला जायचं.
बघा, आई म्हणते की तुम्ही दोघं तुम्ही गाडीत जा
हं.
हा.
नाही,
आणि नाना आणि आई बस नाही येते.
मग आमची गाडी म्हणून आम्ही गाडीत जाणार का?
नाही नाही, काय होत
सगळे आपलीच फॅमिली आहे.
हा.
हा, ते आहे, त्यामुळं मग तुम्ही
नाही, पण मग आता समजा हाई गाडी तर जा म्हणलं, जागा जर असली तर.
नाही नाही नाही, नको नको. तुम्ही आपण सोबत आलो ना, सोबतच जायचं.
जाऊ मग.
जाऊ मग. नाही तर नाही म्हणलं तर विषय
कसं आहे माहिती आहे का, आता डबल हे गाडीचं बी जाऊन आहे ना पसारा
तुम्ही थांबता काय?
नाही बाई,
खाली करायचं आहे,
मग कसं?
थांबायचं नाही.
त्याच्यामुळे इथं थांबायचा विषय नाही.
नाही, तुम्हाला गाडीसोबतच राहणे, गाडीच्या अगोदर जाऊन बस नाही तिथं.
बघ ना आम्हाला सामान पण बघ ना,
हा हो, सामान काढायचंय.
त्याच्यामुळे उतरायला पण तिथं अर्जंटमध्ये सगळेजण पाहिजे, सगळ्या गोष्टी ह्या आहे, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेमच आहे. आता गाडीत आहे, ह्या गाडीत आहे, आता बघू आता काय करता येईल.
रामभाऊ कुठे आहे?
ते निरंजन सरचे रूम खाली करायला
<laughs> तेव्हा किती चार फॅमिली घरी निघाले आहेत.
त्यांना अजून
एक दोन सोन्या.
20 आले, 20च चालले.
<laughs> निरंजनने राहायला पाहिजे होतं इथं, त्याचं जॉबचं काम झालं त्याच्या बायकोचं, पण काय ते आता.
हा अरे नाही, पण सेम पडायला ना त्याला कुठून तरी त्याला ते आहेच.
पण इथून जाणं येणं सोपं आहे सुदर्शन आंबेगावच्या पण.
त्याचा प्लॅन होता इथून अपडाऊन करेन, मग आम्ही रोज क्लासला जाईन आणि येईन रात्री. म्हणलं तसं नको करू, तसं कसं होईन त्याचा जॉब.
तसं नाही होणार.
तिथंच राहावं लागेल त्याला 10 दिवस ना.
ठीक आहे
नाही नाही, तिकडंच कुठं जिथं आम्ही
हा, आता तिघ जण आहे ना त्यामुळं.
हो ना, तिथंच ना.
पेमेंट केलेलं.
आणि सोनूचं काय आहे?
आपलं काय नाही, आपण जिकडं जाईन तिकडं सुखी आहे.
सुखी आहे, पण आईला बोलतच नाही.
हा.
का बरं
मला काय माहिती.
बोला ना आईला?
आणि अरे म्हणजे काय व्हायला माहितीये का,
घरी जेवण केलं की रूम मध्ये.
नाही, हे सगळे जसे काही हे झालेले आहेत.
हा,
डिस्टर्ब झालेले.
डिस्टर्ब झालेलं आहे सगळं.
म्हणजे कारण आम्ही पुण्याहून जालन्यात आलो ना, म्हणून ते तसे करायले.
इकडं तिकडं काय सांगावं. नाही तसं नाही, तो विषय नाहीये थोडं.
नाही काय इथं त्यांचं मन रमलं होतं काकू, त्याच्यामुळे त्यांना
नाही, मन रमायचं नाही विषय आहे.
तिकडे एक तर काय झालं माहितीये का रवी भाई,
आम्ही एक तर सगळेजण इथं घरासमोर घर आणि एकाचं तिथं सगळे सोबत फोन लावायच्या आधी सगळे समोर, याच्या घरी त्याच्या घरी.
माहिती का रवी भैया, आता आम्हाला कारल्याला जायचं.
कारल्याला मस्त तिथं चांगलं 4-5 गुंठ्यामध्ये करून घ्या मग.
ती जवळ जवळ रुमा करायच्या आता. हा.
आपलं आहे ना 2 गुंठ्यात.
<laughs> चला मग तुम्हाला
तिथं उठलं का, उठलं तर सुधरायलाच नाही नेमकं आज करायचं काय, कामच नाही. इथं कसे सगळे रुटीनला लागले होते कामाला.
हा, घरी आता आहे सध्या काही काम नाही.
हा
उठला की चालला, उठला
नाही आता काय काम,
तर मग नेमकं करायचं काय काय नाही असं व्हायला लागलं.
की चालला. म्हणलं जायला जाऊन करतो काय त्याला.
बरं घ्या ते केक कापून जायचं ना जणू ते.
हो
नानाला गडबड झालेली आहे निघायची आता.
नाही, मला नाही.
हा, मला तर 10:30ला गाडी आहे वाटतं.
तुम्ही आरामशीर जेवण गिवणं करून या.
हा, आम्ही येतो जेवण करून चौघ जण मस्त.
कुठं?
त्याच्या खोली.
नाही नाही, तिथं ते इथंच एखाद्या हॉटेल गिटेलवर करायचं म्हणलं.
हा, तिथंही करता येईल का इथं.
हां मस्त.
म्हणजे काय दिलेलं आहे माहितीये का
हे ब्रो रवीचे.
चला, आज रवी भाईचा आपण बर्थडे सेलिब्रेट करतो इकडे रवी भाईच्या.
रवी भाई, आता कॅमेरा वगैरे काही नाही, मला जास्त करा.
काही कॅमेऱ्याची गरजच नसते.
आणि काही डेकोरेशन पण नाही, एकदम साधारण.
गरजेचं आहे का?
ते तुझा आयुष्यामध्ये तुला आठवण राहील असा बर्थडे तुझा सेलिब्रेशन होणार.
आणि हे टाकीवर ठेवून. हो, कधी तू व्हिडिओ बघशील तर तुला आठवल हा बर्थडे कसा सेलिब्रेट झालेला.
नाही, ते व्हिडिओमुळे तुझ्यामुळे ते एक झालंय की सगळ्या गोष्टी आता आठवण साठवून ठेवायची गरज नाही, डायरेक्ट ऑनलाईन राहतात.
अरे खूप छान वाटतं कधी कधी जुनी व्हिडिओ बघितली तर.
अरे मग हे सगळ्या आठवणी आपल्या याच्यात राहतात आणि येणारे लोक पण बघतील ना.
सुदर्शन सानूला हे कर ना,
सान चार्जिंग.
मोबाईल बंद पडला. चार्जिंग.
माझं पण पडेल.
कापू.
हा.
हो चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ravi भैया, happy birthday to you.
Thank you, thank you, thank you.
काय आणलं?
चला घ्या आता.
Bro cake.
हम्म.
थोडा थोडा थोडा.
चला ना, तू डाएटवर आहे का?
हा, मग डाएट चालूच आहे आणखी.
नाही, आजचा दिवस थोडे यार, असं नसतं मग.
कामा सोडून आली, सोडून आली तुला.
हो, मग फोटो निघतोय ना इथून?
हे बघा, डायरेक्ट शुभेच्छा द्यायसाठी जालन्यावर.
बाळा, प्रीती बाळा,
वर पाणी नाही का बोल?
ये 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 ये.
केक नंबर आहे. मला वाटतं आई नानासोबत हा पहिला केकचा वाढदिवस असेल.
पिलू.
नाही रे, आपण एकदा हॉटेलमध्ये गेलतो ना.
हा, औरंगाबादला असताना.
नाही ना, पुण्याला बी करता याला रोहित नवऱ्याने आणला.
हम्म. हा हा, नाना कुठं होते तेव्हा?
ना ना नव्हते.
6,000 रुपये ते एका महिन्यात भाडे गेलं नाही, आणि 6,000 ते
ओके.
हम्म.
पेपर गिपर वरती आहे का आपली?
चलो.
घ्या केक, घ्या सगळे.
चला चला, हा घेतो घेतो, चला. पण सगळ्यांना आवरायचं. येतात का नाही पत्थर घेऊन राहतो.
अरे कोण
केक आहे का?
चला रे भाऊ, केक खाऊन घ्या, आम्हाला लई भुका लागल्या.
तू या.
सॉरी.
केक पेपर घेऊन.
बापरे, तू राहिला काय सुदर्शन? तुला जमा करायचं. ओके.
जमा करायचा ठीक आहे.
चार चार आहे.
दमानी अरे अरे ओम भाऊ.
भूक लागली तुला.
केक घ्या दादा.
भूक सगळ्यात लागली.
दे त्यांना सगळ्यांना कापून.
पिठा कोणी खाली?
भाग पाड, मी सगळीकडे घेऊन जाते.
एवढा नको मग.
घ्या घ्या खा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओत पाहिलेच असेल की सगळी फॅमिली पुन्हा रिटर्न बॅक टू होम. म्हणजे सुदर्शनही गेला, ओमची सगळं फॅमिली, सगळी फॅमिली गेली आणि सोनू गेला, निरंजनही गेला, सगळे सामान घेऊन गेले काल. आणि खरं तर जायला नव्हतं पाहिजे, कारण आत्ता आयुष्याची भारी सुरुवात झाली होती. पण ठीक आहे, बऱ्याच गोष्टी असतात आणि प्रत्येक वेळी पैसाच नसतो मॅटर, वेगवेगळ्या समस्याही असतात की त्यामुळे जावं लागतं, कधी कधी असे निर्णय घ्यावे लागते. मी ओम भाऊच्या व्हिडिओवर बऱ्याच कमेंट पाहिल्या की पैशाची अडचण आली असेल, पुण्यात पेलवत नसेल किंवा काय काय. पण कसं आहे, पुन्हा मला तेच सांगावं असं वाटतं की पैसा हा प्रत्येक गोष्टीसाठी मॅटर करत नाही. खूप पैसा असून पण काही गोष्टी कधी कधी काही कामाच्या नसतात किंवा सगळ्याच गोष्टी असतात. सगळ्या आपण माणूस म्हटल्यावर सगळ्या गोष्टी आल्या, सुख दुःख नाती सगळेच जपावं लागतं आपल्याला आणि त्यामुळे त्यांनी जायचा निर्णय घेतला. पण ठीक आहे, मला तरी माहिती आहे की हे बघा, एकदा माणूस प्रगतीकडे निघाला ना की त्याला मग असे निर्णय घ्यायला खूप जड जातं. मी पाहिलं काल ओमला पण तो निर्णय घ्यायला खूप अवघड होतं परत जाणं, पण काही पर्याय नसल्यावर जावं लागतं. तर ठीक आहे, तिथेही ते चांगले करतील. आणि ओम आहे जरा म्हणजे कष्ट करणार आहे, प्रयत्न करत राहणार आहे, त्यामुळे त्याला काही अवघड नाही. कुठेही असला तरी तो व्यवस्थित त्याचं सगळं व्यवस्थित करू शकतो. कारण साधी गोष्ट नाही आहे, एका जालन्यासारख्या ठिकाणी तो राहिला आणि तिथून एका सर्वसामान्य फॅमिलीतून असून कुठल्याही सुविधा नसताना एक सबस्क्रायबर ते आता 12 लाखाच्या जवळपास सबस्क्रायबर गेले. तर हे तुमच्या सगळ्यांचं प्रेम मिळालं म्हणून हे शक्य झालं, त्यात काही दुमत नाही आहे. पण कधी कधी अशा गोष्टी होतात की आपल्याला ते निर्णय घ्यावे लागतात. आणि गंमत म्हणजे काय झालं की यांनी आता माझा परवा बड्डे झाला आणि कुणीही मला मेसेज केला नाही, काय फोन केला नाही, काहीच नाही. आणि ते याच्यासाठी नाही केला की इथं येऊनच त्यांना सेलिब्रेट करायचा होता. मलाही वाटलं नव्हतं की ते इतक्या लवकर येतील, पण आले ते. आणि आले आणि धक्कादायक म्हणजे डायरेक्ट सामान घेऊन जायलाच आले. मला हेही माहीत नव्हतं की ते ट्रक घेऊन लगेच सामान घेऊन जाणार आहे, कारण मी सेशनमध्ये होतो आणि काय फोन मी तिथं रिसीव्ह करत नाही कोणाचे किंवा करतही नाही, तर त्यामुळं मग माहीत नव्हतं. आणि ते आता काय निघाले, म्हणजे आज तर ते निघालेच आहे. व्हिडिओ हा ह्याचा आहे. तर असो, काही काही निर्णय घ्यावे लागते आयुष्यात, हरकत नाही, त्यांनी तो निर्णय घेतला. पण भविष्यात आणखी भरपूर संधी आहे, तेव्हा पुन्हा असे निर्णय घ्यावे लागतील, यायचं कुठं, इथं राहायचं, पुण्याला राहायचं किंवा जालन्याला राहायचं. आणि मुली पण अजून लहान आहे, सानू पण लहान आहे, त्यामुळं सगळेही गेले तरी हरकत नाही, त्याचं काही नाही.
पण एक महत्त्वाचं म्हणजे मी अगोदर पण इथे एकटा होतो आणि आता पुन्हा एकटा झालो आहे, कारण सगळे आले होते तर तेव्हा मला पण खूप मस्त वाटत होतं. आणि गंमत म्हणजे काय, मागचे काही दिवस काही काम नव्हतं मलाही आणि पॉडकास्ट तर चालू राहणारच आहे, पॉडकास्टचा काही विषय नाही आहे. पण आता पुन्हा मी एकटा पडलो आहे. पण ठीक आहे, आता दिवाळी येईल, दिवाळीला जाणारच आहे गावाकडं. आणि कामात असले की मग काही जाणवत नाही कुठल्या गोष्टी, काम नसेल तेव्हा खूप बोर होतं. तर जे फक्त सुट्टीच्या दिवशी बोर होणार आहे, कारण आमचं क्रिकेट वगैरे सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि ते आता बंद होणार आहे. तर तेवढं दुःख आहे आणि मला खूप वाईट वाटलं काल. पण आपण करू शकत नाही काही गोष्टीमध्ये, आपण काही हस्तक्षेप करू शकत नाही किंवा त्या बदलू शकत नसतो, हे आपल्याला ते ॲक्सेप्टच करावं लागतं. तर ते झालं आहे, ते गेले आता आणि ठीक आहे. तर तुम्ही मला खूप वाढदिवसाच्या सगळ्यांच्या शुभेच्छा मिळाल्या, खरंच खूप खूप धन्यवाद. तर चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.